शिवसेना शिंदे गट युवा सेना भंडारा जिल्हा प्रमुख पदावर नितीन सेलोकर यांची नियुक्ती करण्यात आली असून शिवसेना जनसंपर्क कार्यालयात त्यांचे सत्कार करण्यात आले. हिंदू हृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे यांच्या आशीर्वादाने आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निर्देशानुसार शिवसेना शिंदे गट भंडारा विधानसभेचे आमदार नरेंद्र भोंडेकर यांच्या सूचनेनुसार शिवसेना शिंदे गट युवासेना जिल्हा प्रमुख पदी भंडारा पवनी आणि तुमसर मोहाडी या विधानसभा क्षेत्राकरिता नितीन सेलोकर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. भंडारा शहरातील शिवसेना जनसंपर्क कार्यालयात दिनांक तीन जुलै दोन हजार चोवीस रोज बुधवारला सायंकाळी पाच वाजता नितीन सेलोकर यांच्या या नियुक्तीबद्दल त्यांचे शिवसेनेच्या वतीने शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आले. यावेळी शिवसेना भंडारा जिल्हा संघटक किशोर चौधरी, उपजिल्हा प्रमुख नरेश उचिबगले आणि अन्य शिवसैनिक हजर होते.